नेत्यात.
हे तुम्ही बघू शकता इकडे
हे कन्नी धूप, खड्या धूप अशी नावं आहे ती.
छोट्या मूर्त्या वगैरे आहेत. जे काय मागणी ते होणार खरं. चांगले आहे यामध्ये. त्यानंतर हे मिक्स येते, हे अलग अलग येते.
नमस्कार मित्र, माझं नाव आहे अमित खानकर आणि तुम्ही पाहत आहात A S F production. तर हा माझा पहिला ब्लॉग आहे. आजचा ब्लॉग खूप म्हणजे खूपच स्पेशल होणार आहे. याचं कारण म्हणजे आपण चाललो आहोत बाळूमामा मंदिर आदमापूर.
ही आहे माझी बाईक. तशा माझ्या दोन बाईक्स आहेत. ही इथे एक बाईक आहे, दुसरी वाली आहे ती इथे पल्सर. तर मी आज जी घेऊन जातो आहे ती जिक्सर घेऊन जात आहे, माय फेवरेट.
तर दुपारचे साडेबारा वाजले आहेत, त्यामुळे खूप लेट बाहेर पडलो आहे मी. पण जरा लवकर बाहेर पडलं असं बरं झालं असतं. इतकं ऊन लागत आहे, तर लवकर लवकर पोचेल मी. आता आहे मी घाटामध्ये, तरी मी लवकर लवकर पोचेन. आता थोडं जवळच आलो आहे मी मंदिरच्या. तरी आता पुढचा ब्रिज क्रॉस करून खाली उतरेन मी. तर ब्रिजच्या खाली आलो आहे मी आता. पार्किंगला जागा आहे की नाही बघावं लागेल. काही गर्दी खूप असते, त्यामुळे पार्किंगसाठी जागा भेटत नाही. तरी गर्दी कमी आहे.
घ्या हार पण घ्यावे, हार पण घ्या. फोन पे हा, फोन पे आहे ना? हा नाही, फोन पे आहे का? आहे ना.
हे आहे मंदिरचे प्रवेशद्वार. आज थोडी गर्दी कमी वाटत आहे मला इथे. मी आलो आहे शनिवारी, त्यामुळे गर्दी खूप कमी दिसत आहे इकडे, नाहीतर खूप गर्दी असते इथे.
ते मित्र, आता आम्ही पोहोचलो आहे बाळू मंदिरमध्ये आणि आता दर्शन घेईन थोड्याच वेळामध्ये, कारण की खूप वेळ पण झाला आहे मला पण यामध्ये. तरी बघू, आता एंट्री करतो इथे.
तरी मित्र, मी डायरेक्ट बाहेर शूट करत आहे, कारण की मंदिरमध्ये मला शूट करण्यासाठी परवानगी नाही भेटली, त्यामुळे बाहेरच इकडे शूट करत आहे मी पूर्ण. इथे बघताय तुम्ही, समोर भजनी मंडळ बसलं आहे. तरी जितकं मला इथलं शूट घेता येईल तेवढं मी शूट घेऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
हो, नारळामध्ये फुल पाणी सापडलेलं आहे, ते दादाने पण सांगितलेलं आहे.
कुठल्या साहेब? प्रधान साहेबांनी दिली. काय माहिती कोणी दिली. हा, एकच नाही, एकच नाही. हा, प्रधान दिली मला दाजींनी काढली. त्याला फेरी चांगली पाहिजे. त्याच्यामध्ये येऊ ना. हा, आधी.
जर ते एक रुपयाचा चिकटला तर आपण जे काय मागतो ते आपल्याला मिळतं असं आहे. ते भंडाराला प्रेस करून थोडंसं लावलं तर पण एक रुपये सिक्का आहे करून मिळतो. जे आपण काय मागतो ते भेटतं आपल्याला. तर मम्मी पण आता ट्राय करत आहे. जे काय आपण मनामध्ये मागतो ते कंप्लीट होतं, ती इच्छा पूर्ण होते. अरे प्रेस झाला यार. <laughs> जे काय मागणी ते होणार, खरं होणार, होणार, खरं होणार. अरे वा, आता मी एकदा ट्राय करून बघतो.
भंडारा नाही.
तरी माझा सिक्का जो मी चिकटवला होता तो चिकटलेला आहे. अ, तुम्ही पाहू शकता इथे. हा, इथे अजूनही प्रेस आहे. जे काय आपण मागतो ते आपल्याला भेटतं. हां, मग ह्या पद्धतीने असं चिकटवलं होतं. थोडासा भंडारा घ्यायचा, भंडारा घेऊन मग तिथे प्रेस केला ना तुम्ही तर हा चिकटला. तर तुमच्या मनामध्ये जी काही गोष्ट असते किंवा काय तुम्हाला हवं आहे, नाही मागायचं तुम्हाला, पूर्ण होऊ शकतं. ओके, तर कंटिन्यू ब्लॉग करू.
आता तुम्ही बघू शकताय समोरून गेट बंद असल्यामुळे पुढून दर्शन आता भेटत आहे लांबूनच, कारण की आत एंट्री साईडून दिलेली आहे त्यांनी.
बघितलं असेलच आता हे मार्केट आहे. इथे तुम्हाला हातातले पायातले सगळं जे काय हवं असतं ते सर्व मिळू शकतं. अ, त्यानंतर छोट्या मुलांची खेळणी, त्यानंतर आपलं बाळूमामांचे आपले फोटो वगैरे हे सर्व काही मिळतं. आता हे बघू शकता तुम्ही, असे फोटो जरी छोटे फोटो जरी असतात हे अशा ठिकाणी असे फोटो जरी मिळू शकतात. त्यानंतर हे धूप वगैरे आहे, मिक्स धूप वगैरे आतमध्ये असतो. हे धूप चांगले आहे यामध्ये.
चांगला आहे,
त्यानंतर हे मिक्स येतं, हे अलग अलग येतं.
आलं
हे तुम्हाला जर हवं असेल तुम्हाला तर समोरच आहे, तुम्हाला रेट सांगतील यांनी. काका हे कसं आहे?
शंभर रुपये पावशेर.
हे जर तुम्ही घेतला तर काकांच्याकडे शंभर रुपये पावशेरला मिळेल. अ, त्यानंतर काका हे हे पण पावशे शंभर.
पावशेर शंभर. होय,
फक्त ह्यामध्ये कसं आहे, हे मिक्स येत नाही. हे काही मिक्स येत नाही, हे फक्त मिक्स येतं यामध्ये.
हा एक एक मिक्स येतो, चांगला येतोय.
वास छान येणार त्याचाही.
हम्म
आणि ते बघू शकता तुम्ही,
सगळी तेच नेत्यात.
हे तुम्ही बघू शकता इकडे ते छोट्या मूर्त्या वगैरे आहेत.
हे कन्नी धूप, खड्या धूप अशी नावं आहे ती.
काय म्हटलं याची नावं तुम्ही सांगू शकाल?
एक नावं आहेत हो नुसती.
हां, सगळा एकच उदय काय?
हे सगळा एकच उद आहे म्हणायचा,
सगळा एकच उदय, मात्र अ, प्रत्येकाची नावं ही अलग अलग ठेवलेली आहेत, अलग अलग ठेवले आहेत त्यामध्ये.
अलग अलग आहे.
पण तुम्ही बघू शकता ह्यामध्ये इथे धूप पण आहेत,
धूपकांडी आहे सगळा.
धूप कांडे, ते अगरबत्ती वगैरे सगळं भेटेल तुम्हाला इथे. त्यानंतर हातामधील वगैरे इथे हातातील गळ्यातील वगैरे सर्व कशी काय हवं असतं सर्व मिळू शकते मार्केटमध्ये इथे.
काय पाहिजे मावशी? एक नंबर धूप आहे, सगळी नेत्यात.
तर मित्र हो, आमचं देवदर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही घरी निघतोय, तेव्हा पुन्हा आता भेटू डायरेक्ट घरीच.
तर मी आता निघतो आहे रिटर्न घरी आणि संध्याकाळचे वाजले आहे साडेचार. तर आज खूप खूप मस्त वाटलं मला बाळूमामा मंदिरमध्ये, कारण की खूप दिवसांनी मी आदमापूरला आलो होतो इकडे.
तर मित्र हो, आता मी पोचलो आहे घरी माझ्या आणि आजचा व्लॉगचा एंड मी इथेच करत आहे. जर आजचा व्लॉग तुम्हाला जर आवड असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे आता नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच भेटू. Bye, take care.